आपल्या सर्वांनाच असं वाटतं ना की आपलं घर आनंदाचं माहेरघर असावं, पण कधी कधी कारणाशिवाय घरात कटकटी होतात, कामात मन लागत नाही किंवा घरात पाऊल ठेवलं की जडपणा जाणवतो. ही सगळी कशाची लक्षणे आहेत मी ह्या आजच्या ब्लॉगमध्ये सांगणार आहे तुम्हाला आणि माझे असे पाच अनुभव तुम्हाला सांगणार आहे जे मी स्वतः अनुभवले आहेत. नमस्कार मंडळी, मी नीतू, Simply Nitu या व्हिडिओ चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता काय होतं माहिती आहे का, म्हणजे आपण सकाळी सकाळी उठलो ना तर थोडंसं स्वच्छता ठेवली किंवा झाडलोट करून पाणी मारलं तर खूप प्रसन्न वाटतं बरं का. जेवढी आपण स्वच्छता करू तेवढं छान वाटतं. आता मी सकाळी उठले ना त्या टायमाला बाहेर पाणी मारून घेतलं आणि आजकाल आहे ना उन्हाळा पण जाणवू लागतोय बरं का, चांगल्यापैकी बऱ्यापैकी आहे. ऊन पण वाढले आणि फुफाटा पण खूप सारा, तर मग पाणी जर मारलं ना तर चोपून बसतो. आणि बाहेर झाडे होते ना त्यांना पण मी पाणी घालून घेतलं आणि त्यांच्या त्यांच्यावर पण आहे ना पानांवर फुलांवर खूप सारी धूळ होती, त्यांना पण आंघोळ घातली. पण इतकं छान त्यांना पण आपल्यासारखंच आहे बरं का, झाडांना पण खूप छान आज टवकारले होते पाणी घातलं तर. आता हे पहा केळीचं झाड आत्ता लावलं होतं, किती पटपट मोठं होऊ राहिले ते. असं मी सगळं आहे ना स्वच्छ करून घेतलं, पाणी मारून घेतलं आणि बाहेरचा पोर्च पण आहे ना चांगला स्वच्छ करून घेतला. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे मिठाच्या पाण्याचा वापर. मी आठवड्यातून किमान दोनदा फरशी पुसताना पाण्यात खडे मीठ टाकते बरं का. मीठ हे निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेण्याचं उत्तम साधन मानलं जातं आणि यामुळं घरातील जंतू तर मारतातच, पण मनालाही एक प्रकारची शांतता मिळते. मीठ तसं पण आहे ना नैसर्गिक क्लिन्झर म्हणून वापरलं जातं. यामुळे आहे ना घरातील दूषित लहरी खेचून घेतल्या जातात. तसं पण आहे ना मिठामध्ये निगेटिव्ह आयन्स असतात. जेव्हा आपण मिठाच्या पाण्याने घर पुसतो ना तेव्हा हे आयन्स वातावरणातील धूळ, प्रदूषण आणि पॉझिटिव्ह आयन्स जे म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तूमुळं निर्माण होतात ना या यांना न्यूट्रलाइज करतात बरं का. यामुळे घरातील हवा शुद्ध होते आणि मीठ हे समुद्रातून येतं ना आणि समुद्र हे लक्ष्मीचं उगमस्थान मानलं जातं आणि मीठ निगेटिव्ह ऊर्जा शोषून घेण्याची ताकद ठेवतं. तसं पण आहे ना थकवा जाणवत असेल किंवा चिडचिड होत असेल ना तर आंघोळीच्या पाण्यात थोडं खडं मीठ टाकलं ना, टाकून पहा का नाही तुम्हाला शरीरातला जडपणा शंभर टक्के कमी झाल्याचं लगेच जाणवेल. आता मी सगळे ना कामं उरकून घेतलेत साफसफाईचे आणि देवपूजा करून घेतली. आता देवपूजा करताना देवासमोर दिवा तर लावते लावतोच आपण, त्याचबरोबर आहे ना सोबत भीमसेनी कापूर जाळते किंवा धूप अगरबत्ती. याने काय होतं की त्यांचा सुवास आपल्या मेंदूला शांत करतो आणि घरातील ताणतणाव कमी करण्यास आहे ना मदत तर करतोच. आणि विशेषतः कोपऱ्या म्हणजे घराच्या कोपऱ्यामध्ये निगेटिव्ह एनर्जी साठलेली असते ना, तीसुद्धा निघून जाते. आणि त्याचबरोबर आहे ना एकदा पूजेच्या टा म्हणजे सकाळी उठल्यापासूनच मंत्र लावून द्यायचे मोबाईलमध्ये किंवा स्पीकरवर मंद आवाजात उच्चार, म्हणजे किचनमध्ये काम करत असताना पण म्हणजे शब्दामध्ये मोठी ताकद असते. सकाळी उठल्यावर घरात आहे ना बातम्या लावण्यापेक्षा आहे ना स्तोत्र मंत्र किंवा शांत संगीत लावलं की त्या लहरी आपल्या घरातील कणाकणात पॉझिटिव्हिटी भरतात. म्हणजे स्वतःशी बोलतानाही चांगलं बोला, कारण वास्तू नेहमी स्वतःच असतो बोलत असते. मंद आवाजात आहे ना मग मंत्र पण चालतेत आणि त्याबरोबर माझं काम पण खूप छान चालतं. आज किचनमध्ये खास बेत होता बरं का वांग्याचा. वांग्याचं भरीत सर्वजण आवडीने खातात म्हणून स्पेशल असतं हे. म्हणजे साध्या जेवणातच खरं समाधान असतं बरं का, खूप स म्हणजे सगळेजण आवडीने खातात. आता दुपारचे सगळे कामं झाली होती माझी आणि मी आहे ना बेड घेतलं होतं आवरायला आणि बेडमध्ये ना ती खिडकी ना ती सगळ्यात जास्त घाण झालेली होती, कारण त्या खिडकीत आहे ना धुळीनी जास्त खराब झाली होती. आता जेव्हा आपण घरातल्या नको असलेल्या वस्तू बाहेर काढतो ना तेव्हा आपण नवीन ऊर्जेसाठी जागा करत असतो. विशेषतः बेडच्या खाली किंवा कपाटाच्या वर जुने सामान अजिबात साठवून नाही द्यायचे. ज्या घरात आहे ना पसारा असतो ना तेथे लक्ष्मी टिकतच नाही. बंद पडलेली घड्याळं, तुटलेल्या काचा, वर्षानुवर्ष न वापरलेले कपडे ही तर म्हणजे निगेटिव्हिटीचं तर केंद्रच आहे. असं तर मी आहे ना दर म्हणजे दर शनिवारी असा एखादा कोपरा निवडते बरं का, जो मला पूर्णपणे साफ करायचा असतो. म्हणजे ताजी हवा आणि सूर्यप्रकाश जोपर्यंत घरात खेळत नाही तोपर्यंत जुनी ऊर्जा बाहेर जातच नाही. आता खिडकीतून पहा पाठीमागे आहे ना किती सुंदर, म्हणजे मी पाठीमागच्या साईडला देवासाठी फुलं लावलेली आहे आणि एवढ्या फुलामध्ये ना माझी रोज देवपूजा होते. आणि काही हळदीचे रोपं आहे, कधी जेवणात किंवा रोज गरम पाण्यामध्ये हळद टाकून पण पित असते, ते आरोग्यासाठी खूप छान आहे.
पण ते काम दिलं सोडून आणि इथून कसं दिसतंय तेच पाहत होते किती वेळ. म्हणजे ती खिडकीतून खूप छान नजराणा दिसत असतो. तर असं मी सगळं करून घेतलं. आणि हे जास्त फुलं आहे ना, तर मग कधी कधी काय करते, जास्त जर फुलं असले ना तर म्हणजे एखाद्या भांड्यात आहे ना पाणी ठेवून त्यात फुलं ठेवते मी. हे दिसायला पण खूप सुंदर दिसतातच, पण घरात येणाऱ्या प्रत्येक प्रत्येकाला त्यातून प्रसन्नता मिळते. हे पाणी ना पण रोज बदलायला विसरायचं नाही बरं का. संध्याकाळी मग जे आतमध्ये झाडं होते गेटच्या आतमध्ये त्यांना मी पाणी घातलं. आणि सकाळी मी ज्यावेळेस अंगणात पाणी मारलं त्यावेळेस बाहेरच्या झाडांना पाणी दिलं होतं. आता असं सगळं पाणी संध्याकाळी सगळ्या झाडांना घातले. आणि संध्याकाळी झाल्यावर सगळ्यात म्हणजे प्रसन्न करणारं म्हणजे एकमेव मी असे कोळसे म्हणजे गॅसवर गरम करते आणि त्यात नंतर लोबान टाकून पूर्ण घरभर मग फिरवत असते. यामुळं घरातील निगेटिव्ह शक्ती ना नष्ट होते आणि मन शांत होतं. सुंदर आयुष्यासाठी हे नक्की करा आणि खूप छान वाटतं. म्हणजे निदान एकदा तरी करा, दर शनिवारी करा नाही तर दर गुरुवारी करा, पण शंभर टक्के प्रसन्न वाटतं बरं का. आणि जिथं समजायचं आपण <laughs> आहेत म्हणल्यावर तिथं पिटुकलं शंभर टक्के असणार. आणि पिटुकलं सारखं मागं पुढं मागं पुढं सारखं कामात पण इतकं थकून जातं ते, पण बरोबरच असतं, त्याला एकट्याला करमत नाही आणि त्याची लुडबुड सारखी मध्ये असते. आता अशी देवपूजा करून घेतली संध्याकाळची, बाहेर दिवा लावला तुळशीपाशी. नंतर बाहेर पण आहे ना धूप ठेवलं होतं गडीभर. मग एकदा घरभर फिरवलं का मग बाहेर ठेवत असते. आणि संध्याकाळी भाजी करून घेतली. भाजी झाल्यानंतर स्वच्छ किचन स्वच्छ पुसून घेतलं. मग संध्याकाळचं जेवढे आपले भांडे असतील ते सगळे साफ करायचे, संध्याकाळचं काहीच ठेवायचं नाही. आपला गॅस एकदम क्लीन राहायला पाहिजे आणि त्यांनी झुरळं पण येत नाही, काहीच नाही. खायलाच नसन काही किचनमध्ये तर किडे मकोडे येतच नाही. असं माझा सगळा संध्याकाळचा स्वयंपाक होऊन किचन स्वच्छ केलं.
आणि सगळं काम झाल्यावर छान पण वाटतं बरं का. संध्याकाळी झोप पण मस्त लागते की काही काम नाही राहिलं. आपण सगळी साफसफाई केलं किती छान वाटतं बरं, प्रसन्न वाटतं का नाही? सकाळ धरून खूप प्रसन्न वाटतंय बरं का मला आज. म्हणजे आज स्वच्छता केलेली आहे मी आणि ते तुम्हाला जे उपाय सांगितलेत, मिठाचा उपयोग, मंत्राचा उपयोग, म्हणजे हे खरंचच निगेटिव्हिटी ना दूर करते बरं का आपल्या घरातली. आता मी इथं भीमसेनी कापूर घेतला आहे आणि दोन लवंगा घेतल्यात आणि थोडंसं आहे ना दोन थेंब आपण वरून तूप घ्यायचं आणि यामुळं काय होतं, घरातली निगेटिव्ह शक्ती ना नष्ट होती बरं का आणि मन शांत होतं. सुंदर आयुष्यासाठी नक्की करा. मग आजचा दिवस असा प्रसन्न गेला. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे आभार. सर्वांना श्री स्वामी समर्थ.